निघोज येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात वेळीच उपचार न मिळाल्यानं एका रुग्णाला आपले प्राण गमवावे लागले. निघोज येथील प्राथमिक आरोग्य केंद्रातील आरोग्य अधिकाऱ्यांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून तातडीनं कारवाई करण्याची मागणी वडगाव गुंड येथील ग्रामस्थांनी केली आहे. सदर माहिती अशी की वडगाव गुंड येथील रहिवासी आत्माराम राधू गुंड यांना सर्पदंश झाला होता. त्यानंतर नातेवाईकांनी त्यांना निघोज येथील प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये आणलं, परंतु त्या ठिकाणी कोणतेही आरोग्य अधिकारी उपस्थित नव्हते. जर त्या ठिकाणी आरोग्य अधिकारी असते, त्यांनी सर्पदंशावरील लस दिली असती तर आत्माराम गुंड यांचा जीव वाचला असता, असं नातेवाईकांनी सांगितलंय. तसेच त्या ठिकाणी आत्माराम राधू गुंड यांची नोंदही केली गेली नाही. प्राथमिक आरोग्य केंद्रात सर्पदंशावरील लस शिल्लक असून देखील त्या ठिकाणी आरोग्य अधिकारी हजर नसल्यानं लस टोचण्यात आली नाही. त्यामुळे त्यांना उपचार न मिळाल्यानं जीव गमवावा लागला. यास जबाबदार असणाऱ्या संबंधित अधिकाऱ्यांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून योग्य ती कार्यवाही करण्याची मागणी संतप्त नातेवाईकांनी केली आहे.
काल या ठिकाणी आमचा गावचे एक पेशंट या ठिकाणी सर्पदंश झाल्यामुळे या ठिकाणी आणलं गेलं होतं. इथल्या कर्मचाऱ्यांकडे इंजेक्शन शिल्लक असूनही ती त्यांना दिली गेली नाहीत आणि त्यांचा त्याच्यामुळे मृत्यू झालेला आहे. अतिशय अतिशय दुःखद घटना या ठिकाणी घडलेली आहे आणि याला आता उत्तर द्यायला कोणी या ठिकाणी उपलब्ध नाही आहे.
जबाबदार 100% राहणार.
आम्हाला प्रश्न पडलाय, आता करायचं काय? या ठिकाणी खूप मोठी हानी आमच्या या ठिकाणी झालेली आहे आणि इथं कोणी आता उत्तर द्यायला येत नाही आहे. तो जोपर्यंत इथं उत्तर द्यायला येत नाही तोपर्यंत या ठिकाणी आम्ही हलणार नाही, अशी आमची ग्रामस्थांची या ठिकाणी भावना आहे. या ठिकाणी कुठल्याही सुविधा या ठिकाणी उपलब्ध नाही आहेत. सतत उडवाउडवीची उत्तरं दिली जातात. कितीतरी वाऱ्या टाळे ठोकून झाले तरी पण कुठल्याही प्रकारचा परिणाम या ठिकाणी प्रशासनाला झालेला नाही आहे.
संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई न केल्यास तीव्र आंदोलनाचा इशाराही यावेळी नातेवाईकांनी दिलाय. यावेळी नातेवाईकांनी तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर जाधव SA यांना लेखी निवेदन दिलंय. प्रतिनिधी सागर आतकरसह भगवान मंदिलकर, NTV news, Parner.